मारगवाडी गावातील युवक आणि ज्येष्ठ नागरिकांचा संपूर्ण गावाचा भारतीय जनता पार्टी पक्षप्रवेश. नमस्कार, मी संतोषी जगदाळे आणि आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. शिवसेना एकनाथ शिंदे गट शंभूराजे देसाई गटातून सत्यजित सिंह पाटणकर यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षात मणदुरे मारगवाडी गावातील युवक आणि ज्येष्ठ नागरिकांचा संपूर्ण गावाचा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश झाला आहे. आणि याबाबत श्री सुरेश बाबा पाटणकर, विशाल पाटणकर, दीपक पाटणकर, नयन पाटणकर, शिवाजीराव पाटणकर तसेच विविध मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली हा जाहीर प्रवेश करण्यात आला आहे. यामध्ये प्रामुख्याने सुरेश जाधव, मंगेश कदम, रमेश कदम, भागवत कदम, मेहराज कदम, हर्षद कुराडे, सुनील जाधव, मंगेश सकपाळ, अल्पेश सकपाळ, भरत पवार, विनोद पवार, राहुल पवार, दशरथ पवार, सचिन पवार, विलास सकपाळ, मारुती पाटणकर, गणेश पाटणकर, राहुल पाटणकर, रोहित पवार, आर्यन जाधव, रोहन सकपाळ, अमर सपकाळ, अथर्व पाटणकर आदी मंडळींनी यामध्ये जाहीर प्रवेश केल्याचे वृत्त समोर आले आहे. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, मारगवाडी, पाटण.